कल्याण विशाखापट्टणम राष्ट्रीय महामार्गाचं तालुक्यातील मेहकरी फाटा ते फुंदेटाकळी फाटा दरम्यान बंद पडलेलं काम त्वरित सुरू करून पूर्ण करण्यात यावं, तर झालेल्या निकृष्ट कामाची उच्चस्तरीय चौकशी करण्यात यावी या मागणीसाठी शहरातील नाईक चौकामध्ये रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. तालुक्यातील पदाधिकारी आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी शहरातील नाईक चौकामध्ये सुमारे दीड तास रास्ता रोको आंदोलन केलं. संबंधित ठेकेदारावर मनुष्यवधासह तीनशे सातचा गंभीर स्वरूपाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी सर्वच कार्यकर्त्यांनी केली.
आम्ही सुद्धा आता तुमच्या या सरकारी अधिकाऱ्यांपुढे हात टेकले. मागच्या वेळेस आंदोलन केलं, मला वाटतं नेवसे साहेब तुम्ही पण होता, तहसीलदार साहेब पण होते आणि हे सगळे हायवेचे अधिकारी आणि कंट्रॅक्टर सुद्धा होते. काय शब्द दिला होता साहेब तुम्ही? तहसीलदार साहेबांसमोर काय शब्द दिला होता? का नाही पाळला तुम्ही आजपर्यंत तो शब्द? कुठं गेला तुमचा तो हरामखोर अधिकारी? का नाही पाथर्डी शहरात येत? प्रत्येक वेळेस विचारलं का तुमचा अधिकारी कुठं गेला तर म्हणतो हरामखोर मुंबईला गेला. अरे मुंबईला का तुझ्या बापाची पेंड आहे का? किती लोकांचे जीव घेणार आहेस हरामखोर तू? आमचं निवेदन घ्यायला सुद्धा येत नाही, म्हणजे इतका माज कोणता आला तुम्हाला?
रस्त्यावर भराव म्हणून जाड खडी टाकली आहे, त्यामुळे अनेक ठिकाणी रस्ता बंद झालाय. या ठिकाणी दररोज छोटे मोठे अपघात होत आहेत. आतापर्यंत बहात्तर निरपराध व्यक्तींना विनाकारण आपला जीव गमवावा लागलाय. दैनंदिन प्रवास करणाऱ्या नागरिकांना जीव मुठीत धरून प्रवास करावा लागतोय.
किती आंदोलन करायचे आणि किती बळी पाहिजे याचा आकडा सांगा. आम्ही आज सामूहिक आत्मदान करतो, तुमचा बळीचा आकडा पूर्ण करा आणि मग या रस्त्याचं काम सुरू करा, अशी विनंती आमची तुम्हाला आहे. अरे गोरगरीब लोक, आता त्रिभुवनवाडीचा आमचा माणूस ऍक्सिडेंट झाला आणि तो माणूस आता चार दिवस हॉस्पिटलमध्ये होता, कारखेले नावाचा माणूस, आणि आता परवा तो खलास झाला. देवराई गावामध्ये पहा, दोन लोक कोमामध्ये गेले. पोलीस भरतीचा अभ्यास करताना, सराव करताना एका टाटा सुमोनं आमच्या देवराईच्या मुलांना उडवलं आणि तो मुलगा एकोणीस वर्षाचा तरुण, आज त्याच्या बुद्धीवर परिणाम झाला, मेंदूला मार लागला, देवराईमध्ये वेड्यासारखा फिरतोय. याला जबाबदार कोण आहे?
तुम्ही काम करताना पर्याय व्यवस्था काय करायची, कुठं बोर्ड लावायचे, कुठं काय करायचे, सगळं दिले. त्याच्यावर तुमच्या नियमाचं तुम्ही उल्लंघन केलं, त्याच्यावर तुमच्यावर यांच्यावर गुन्हा दाखल करा. आता आम्हाला बोलायचा कंटाळा आला, आंदोलन करायचा कंटाळा आला, परंतु आता किती दिवस करणार? आणि यांची मुदत संपली, तीन वेळेस मुदत वाढ दिली. आता जबाबदार म्हणून आता साहेब कोणाला बोलायचं आम्ही? गोरेराव साहेबाला? त्यांच्या का ते काय निर्णय घेणार इथं? गोरेराव साहेब तुमच्या वरिष्ठाला फोन करा.
आता फोन लावा तुमच्या वरिष्ठाला, नाशिकचे कोण अधिकारी असतील जी त्यांना फोन करा आणि साहेब असं असं आंदोलन आमचं चाललंय, हे लोक ऐकायला तयार नाहीत आणि आंदोलन करून त्यांच्याबरोबर आमच्या साहेब आमचे केंका साहेब बोलतील, त्यांना फोन लावून द्या, ते जी साहेब बोलतील त्यांना, आणि त्यांचं तुमच्याकडून काही समाधान होणार नाही. तुमच्या नाशिकच्या साहेबाला फोन लावा, आमचे सदस्य म्हणून पंचायत समिती सदस्य केकान साहेब बोलतील आणि त्याच्यानंतर आम्ही इथून उठू. काय साहेब आता आम्हाला आता आम्हाला जेलमध्ये टाका, जेलमध्ये बसायला आमची तयारी, असा दुष्काळ पडला, असे कामं नाहीत काही, असेच तुमचे प्रलंबित काम. आम्हाला पत्र काय येतं, आमचं काम चालू आहे, काम चालू केलं, काय काम चालू केलंय? असं जर काम चालू ठेवलं तुमचे दहा वर्ष पुढील काम पूर्ण व्हायला लागतील. त्याच्यामुळे आता आमचं आता उद्रेक करू नका, जनता तुम्हाला रस्त्यावर दिसून देणार नाही, चलून देणार नाही, आम्ही चलून देणार नाही. एक तर आम्ही वरून नाही तुम्हाला मारू.
आम आदमी पार्टीचे तालुका संघटक किसन आव्हाड, पंचायत समिती सदस्य सुभाष केकान, अकोला ग्रामपंचायतीचे उपसरपंच नारायण पालवे, माजी उपसरपंच उद्धव माने, संभाजी गर्जे, बहुजन पक्षाचे ॲडव्होकेट सतीश पालवे, अविनाश टकले, सामाजिक कार्यकर्ते अरविंद सोनटक्के, सुनील पाखरे, बाप्पासाहेब डुकरे, जालिंदर काटे, योगेश गोल्हार, भाजपा शहराध्यक्ष नागनाथ गर्जे आदींची यावेळी उपस्थिती होती. येत्या चार दिवसामध्ये काम पूर्ण केलं जाईल असं आश्वासन संबंधित यंत्रणेकडून मिळाल्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आलंय. अमोल कांकरियासह मुकुंद लोहिया, C news Marathi, Pathardi.